ऑन ड्युटी असताना त्या ग्रामसेवकासारखं घरात बसायचं नाही. आपण जे काम करतो त्याचा पगार घेत असतो, त्यामुळे रोजीरोटीशी बेमानी कधी करायची नाही, असा सल्ला पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी ग्रामसेवकांना दिला. सांगलीवाडी येथील फल्ले मंगल कार्यालय येथे आदर्श ग्रामसेवक पुरस्काराचे वितरण पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. सेवेचं महत्त्वाचं काम ग्रामसेवक करत असतात, त्यामुळे ग्रामसेवकांनी कधीही आपल्या रोजीरोटीशी बेईमानी करू नये, असं सांगून खाडे पुढे म्हणाले, मी एकदा ग्रामसेवकाला तो कामावर आहे का हे बघायसाठी गेलो. त्याकडे तीन गावे आहेत असं कळलं. मी तीनही गावात गेलो, पण ग्रामसेवक त्या ठिकाणी नव्हते. मी शेवटी ग्रामसेवकाला फोन लावला तर त्याने सांगितले की मी घरात आहे. त्यामुळे अशा ग्रामसेवकासारखं ऑन ड्युटी काम चुकवून घरात बसून योग बसणं योग्य नाही. सेवेचं काम फार महत्त्वाचं असतो. दिवसातून एक तरी पुण्याचं काम करणं गरजेचं आहे, असंही खाडे यांनी सांगितलं.
मला अनुभव आलेला सांगतो मी मॅडम, तुम्ही संघटनेची माणसं आहात. मला अनुभव आला. मी एकदा ट्रायल बेसिस केली, एका गावात गेलो, ग्रामसेवक कुठं आहे? त्याला म्हणले तीन गाव आहे, तो त्या गावात आहे. मी त्या गावात गेलो, त्या गावात गेलो मला सांगितलं ग्रामसेवक आलता का? नाही आला. कुठे गेलाय? त्या गावात गेलाय. मी तिन्ही गावं शोधली, तुम्हाला मिळालं नाही. शेवटी मी फोन केला, एक तासाच्या नंतर त्याला फोन केला, म्हटलं आत्ता कुठं तुमचं लोकेशन कुठं आहे? म्हटलं मी घरात आहे. असं नाही करणार. आपण जो पगार घेतो त्या पगाराचं आपण काम केलं पाहिजे, कारण नीतीचा नियम आहे हा, बरोबर ना? रोजीरोटीशी बेमानी करायची नाही आपण. त्या दृष्टिकोनातून आपण रोजीरोटीशी बेमानी न करता आपण काम करायला पाहिजे. जनतेची सेवा त्यात होत्या, पगार देऊन सेवा करायला होतो आपण, त्यामुळे सेवा करणं, जनतेची सेवा करणं, त्यात पुण्य बांधणं. एखाद्या गरीबाचं काम दिवसात एक झालं तर ते पुण्य मोठं झालं. एखादा जर वंचित असेल, हात एखादा धाकला असेल किंवा काय असेल, त्याला तक्रार असेल, मला वाटतं नोंदणीचे प्रकरण असतात, बाकीचे प्रकरण खूप असतात, वर्षानुवर्षे पडलेले आहेत.